कार्यक्रमाला खूप उशीर झाला आहे, परंतु तरीही आपली दहा मिनिटं या ठिकाणी घेणार आहोत. कृपा करून दहा मिनिटं आपल्या सर्वांनी मला द्यावेत अशा प्रकारची नम्र विनंती करतो, कारण एवढा मोठा सोहळा आपल्या तालुक्यातील सर्व मंडळींनी एकत्र येऊन पार पाडला आणि त्यात सत्कार मूर्तीचं मनोगत जर व्यक्त करण्यासाठी वेळ भेटला नाही तर मग कार्यक्रम झाला असं तुम्हाला वाटतं. स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या अनेक अडचणींवर मात करून मुलींसाठी पहिली शाळा सुरू करणाऱ्या पहिली पहिल्या शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि आपलं अकोटचं ग्रामदैवत श्री नरसिंह महाराज, आमचे गुरुवर्य परमपूज्य वासुदेव महाराज यांच्या पावन स्मृतीला सर्वप्रथम या ठिकाणी मी नम्र अभिवादन करतो. आजच्या माझ्या अमृत महोत्सवी अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त समारंभाला उपस्थित असलेले अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष, राज्यामधील सहकार क्षेत्रातील एक गणमान्य असं नेतृत्व आमचे नेते आदरणीय संतोषदादा कुरपे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी माझा सत्कार करण्यात आला. असे आपल्या अकोटचे लोकप्रिय आमदार माननीय प्रकाश पाटील भारसाकळे, समारंभाला उपस्थित असलेले आणि ज्यांची नाव मी घेणार आहोत त्यापैकी काही जण समारंभातून काही कामाने पण निघून गेले असे अमरावतीचे खासदार आदरणीय बळवंतरावजी वानखडे, नितीन भाऊ देशमुख, किरण सरनाईक सकाळी घरी येऊन मला भेटून गेले. ज्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलं असे विदर्भ कोऑपरेटिव्ह मार्केटिंग सोसायटीचे अध्यक्ष, ज्यांच्यासोबत मी राज्यामध्ये बारा पंधरा वर्ष फेडरेशनमध्ये काम केलं असे आमचे मार्गदर्शक राज्याचे राज्याचे माजी मंत्री आदरणीय डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब, डॉक्टर दशरथजी भांडे साहेब, आनंदरावजी देशमुख, अझहर हुसेन साहेब, सुभाषजी ठाकरे साहेब, डॉक्टर रणजित पाटील, रामदास भाऊ बोडखे, आपल्या विभागातील माजी आमदार भैयासाहेब पिलके, नारायणराव गव्हाणकर, नातिबुद्दीन खतीब साहेब, गजाननरावजी दाळू गुरुजी, किसनरावजी गवळी, बबनरावजी चौधरी, संजयजी गावंडे, वसंतरावजी खोटरे, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष आदरणीय दिलीपरावजी इंगोले, आमच्या विनंतीला मान देऊन सत्कार समितीच्या या ठिकाणी उपस्थित झालेले माझ्या महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशनचे अध्यक्ष दत्ताभाऊ पानसरे, आमच्या निकमताई, त्यांच्यासोबत आलेले मार्केटिंग फेडरेशनचे सर्व सन्मान्य संचालक शिरीषभाऊ धोत्रे, अनंतरावजी भुईबार, डॉक्टर सपकाळ साहेब आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं असे माझे ज्येष्ठ सहकारी या सोहळा समितीचे अध्यक्ष श्री हिदायतुल्ला पटेल, त्यांनी एक फार मोठी कार्यकारिणी या ठिकाणी तीस चाळीस लोकांची तयार केली होती. वेळेअभावी त्यांना मी नामोल्लेख करणार नाही. सर्व पक्षाचे विविध समाज घटक, विविध कार्यप्रणालीमध्ये असलेले सर्व लोक यामध्ये समाविष्ट आहेत, ज्यांनी हा सोहळा या ठिकाणी करण्याकरता मोलाचं योगदान दिलं असे सर्व सन्मान्य सदस्य, माझे कुटुंबीय, माझे नातेवाईक, इष्टमित्र, निमंत्रणाचा स्वीकार करून या ठिकाणी उपस्थित झालेले या तालुक्यातील तेल्हारा, अकोला, अमरावती या आपल्या पश्चिम विदर्भातील सर्व तालुक्यामधून उपस्थित असलेले मान्यवर, विविध सहकारी संस्थांचे राज्यस्तरीय या ठिकाणी अनेक पदाधिकारी उपस्थित झाले. सर्वांचा नामोल्लेख करणार नाही कारण कार्यक्रमाला खूप वेळ झालेला आहे, परंतु ज्यांची मी नावं घेतली ती सर्वजण माझ्या मुखात आणि ज्यांची नावं घेतली नाही ते सर्वजण माझ्या हृदयात असं आपण समजावं. आज या प्रांगणामध्ये प्रमुख अतिथी आणि आपण उपस्थितांच्या उपस्थितीत माझा सत्कार करण्यात आला, तो मी आनंदाने या ठिकाणी स्वीकारतो आहे. तद्वत ज्या करता विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, ग्रामीण भागातील सर्वांनी एकत्र येऊन लोकसहभागातून या कार्यक्रमाचे आयोजन केले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो. दरवर्षी साधारणपणे वाढदिवस घरगुती स्वरूपाचा घरी करण्याची माझी पद्धती आहे. सर्व लोक नित्य नियमानं दरवर्षी घरी येत असतात, वाढदिवस साजरा करत असतात, परंतु यावर्षी माझे ज्येष्ठ सहकारी हिदायतभाई पटेल यांचा मला फोन आला. अठरा डिसेंबरला मी नागपूरला फेडरेशनच्या मीटिंगच्या निमित्तानं गेलो होतो. तो रमेश भाई, आपका आप पचहत्तर साल के हो गए, आपका महोत्सव हमको करना है, अमृत महोत्सव. मी त्यांना सुरुवातीला नकार दिला, म्हटलं की एवढं काही मोठा कार्य करण्याची आवश्यकता नाही हिदायतभाई, तुम्हीच आमच्या कार्यक्रमामध्ये सामील होऊन जा.
परंतु त्यांनी सांगितलं की आम्ही दहा बारा लोक या ठिकाणी बसलेलो आहोत आणि प्रत्येकाची अशी इच्छा आहे की आपण या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्हाला तुमचा सत्कार करण्याची संधी दिली पाहिजे. आणि मग मी त्यांच्या त्या शब्दाला होकार भरला. त्यांनी लगेच तातडीने दोन तीन दिवसामध्ये या तालुक्यामधील सर्व पक्षीय सर्वधर्मीय मित्रांची बैठक बोलावून समारंभाचं नियोजन केलं आणि अशी सुंदर व्यवस्था या ठिकाणी केली. या भव्य आयोजनामुळे मी या ठिकाणी अत्यंत भारावून गेलेलो आहे.
कॅमेरामन क्राईम गँग उद्याची हेडलाईन होऊन जाईल.
अनेक प्रकारचे वाढदिवस होतात, काही कौटुंबिक स्वरूपाचे होतात, काही इन्स्टिट्यूशनल होतात, म्हणजे एखाद्या संस्थेमार्फत होतात, परंतु आज संपूर्ण समारंभ लोकसहभागातून करण्यात आला हे नमूद करताना मला या ठिकाणी अत्यंत आनंद होत आहे.
किरण भडंग यांच्या डोक्याला मार.
माझ्या संदर्भामध्ये अनेक लोकांना माहिती आहे, पण नवीन जी पिढी आहे आता अलीकडेच राजकारणामध्ये आलेली, समाजकारणामध्ये आलेली नाही आहे, त्यांना काही कल्पना असण्याची शक्यता नाही. म्हणून एक त्रोटक थोडंसं पंच्याहत्तर वर्षाचा कालावधी कसा गेला हे सांगणं मला माझं कर्तव्य आहे. छोट्याशा कालवाडी गावात माझा जन्म झाला. ग्रामीण शिक्षण कालवाडीत झालं. मॅट्रिकपर्यंत शिक्षण अकोटमध्ये केल्यानंतर मी G S college of science arts and commerce या खामगावच्या कॉलेजमध्ये पदवी करता त्या ठिकाणी शिक्षण घेतलं. आणि त्यानंतर एकोणीसशे सत्तर साली शिक्षण संपल्यानंतर मी या ठिकाणी मुद्रणाचा व्यवसाय सुरू केला. मुद्रणाचा व्यवसाय हा प्रत्येक समाज समाज घटकाशी संबंधित आहे. कोणाच्याही घरी लग्न होतात, कोणाचं तरी निधन होते, कोणत्या तरी दुकानाचं उद्घाटन होते, बिलगुबाची छपाई करावी लागते. त्या अनुषंगानं एक उत्कृष्ट प्रिंटर्स म्हणून या ठिकाणी पंधरा वर्ष काम केलं आणि माझा संपर्क फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढला. माझे वडील स्वर्गीय श्रीराम पाटील हिंगणकर ऑलरेडी राजकीय क्षेत्रामध्ये होते आणि ते सहकार क्षेत्रामध्ये प्राधान्यानं त्यांचं कार्य होतं. आणि त्या बैठकीत बसता बसता मी राजकारणामध्ये सहकारी क्षेत्राच्या राजकीय भागाकडे कसा वळलो हे मलाही माहिती झालं नाही. त्यानंतर पंच्याऐंशी ते पंचवीस या चाळीस वर्ष राजकीय क्षेत्रात काम करत असताना मला प्रामुख्यानं सहकार क्षेत्रामध्ये मी काम करण्याचं ठरवलं आणि एका लहानशा ग्रामीण भागातील कार्यकर्त्याला नॅशनल लेवलपर्यंत देशपातळीवरील संस्थांचं संचालक म्हणून काम करण्याची संधी मिळाली, हे मी माझं भाग्य समजतो. तालुका स्तरावर विविध सहकारी संस्थांमध्ये काम करत असताना तालुक्यामधील सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व गटाच्या लोकांनी मला सहकार्य केल्यामुळे मी तालुक्यामध्ये विविध संस्थांमध्ये काम केलं. त्याचप्रमाणे जिल्हा स्तरावर प्रायमरी स्टेजमध्ये असताना डॉक्टर अण्णासाहेब कोरके यांचा वरदहस्त मला लाभला आणि त्यांच्या मार्गदर्शनातून त्या ठिकाणी जिल्हा बँक असेल, इतर जिल्हा पातळीवर संस्था असेल, त्यामध्ये काम करण्याची संधी मला प्राप्त झाली. आणि तिथूनच पुढे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशनमध्ये मी संचालक म्हणून निवडून आलो. आणि आश्चर्याची गोष्ट की पहिल्याच टर्ममध्ये माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मला त्या ठिकाणी उपलब्ध झाली. हे खऱ्या अर्थानं मी माझं भाग्य समजतो. त्याचप्रमाणे आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत जयंत पाटील साहेब, त्या ठिकाणी एक मोठं महाराष्ट्र राज्य कन्झ्युमर्स फेडरेशन आहे, ते त्याचा कारभार पाहत होते. त्यांनी सुद्धा मला तिथं सात वर्ष काम करण्याची संधी दिली. आणि महाराष्ट्र फेडरेशनचा अध्यक्ष असताना डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी राज्य देशपातळीवर निर्माण केलेल्या नाफेड या संस्थेवर संचालक पद मला त्या ठिकाणी मिळालं. ही संस्था आता आपल्या विविध खरेद्या चालू असतात ग्रामीण भागामध्ये, नाफेड हा शब्द जवळजवळ प्रत्येकाच्या पाठ झालेला आहे. ती देशातील सर्व प्रदेशामधील केंद्र शासनाच्या योजना राबवण्याचं काम करते. अशा संस्थेवर मला मान्यवरांच्या मार्गदर्शनामुळे काम करण्याची संधी मिळाली. आणि संपूर्ण जगामध्ये, आशिया खंडामध्ये सर्वात जास्त खत निर्माण करणारी कंपनी इफको आहे, जी शंभर लाख मेट्रिक टन म्हणजे एक कोटी मेट्रिक टन खत तयार करते. आशिया खंडातील सर्वात मोठी आहे. त्या ठिकाणी सुद्धा संचालक पद आणि त्याचं कार्य करण्याची मला संधी मिळाली. एका छोट्याशा कार्यकर्त्याला देश पातळीवरून, राज्य पातळीवरून, तालुका पातळीपर्यंत इतक्या प्रमाणात पदभूषणाची संधी मिळाली, हे खऱ्या अर्थानं मी माझं भाग्य समजतो. आणि यामध्ये माझ्या तालुक्यातील, माझ्या जिल्ह्यातील सर्व नेते, सर्वांचा मोठा सहभाग आहे. त्यामध्ये त्यामुळे मी त्या सर्वांचे आभार मानणं मी माझं या ठिकाणी कर्तव्य समजतो.
शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपल्याला सांगताना, विशद करताना आनंद वाटेल की एकोणीसशे ऐंशी साली आमची मुलं सहाव्या सातव्या वर्गामध्ये मित्रमंडळीची शिकायला आली. त्यावेळी अकोट शहरामध्ये एकही इंग्रजी माध्यमाची शाळा नव्हती. तर आम्ही एकत्र बसलो आणि एकोणीसशे ऐंशी साली स्वर्गीय लाल बहादूर शास्त्री कॉन्व्हेंट नावाची एक संस्था आम्ही एकोणीसशे ऐंशी सालामध्ये या ठिकाणी स्थापन केली. त्याचा संस्थापक सदस्य मी आहे आणि आज मी त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून काम करतो आहे. अकोट शहरामध्ये सर्वात पहिलं कॉन कॉन्व्हेंट निर्माण करण्याचं कार्य सुद्धा आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. हे नमूद करताना सुद्धा मला या ठिकाणी अतिशय आनंद होत आहे. त्याचप्रमाणे दिलीप भाऊने सांगितल्याप्रमाणे सात ते बारा पर्यंत श्री शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये मी कार्य केलं. जेवढं शक्य असेल तेवढं अकोला बुलढाणा दृष्टीनं शाळा असतील, कॉलेजेस असतील, त्यामध्ये कार्य करण्याचा प्रयत्न केला. ती सुद्धा पाच वर्षापर्यंत मला संधी त्या ठिकाणी मिळाली. आणि हे सर्व करत असताना डॉक्टर शिंगणे साहेबांना सांगू इच्छितो की मला माझ्या एक दोन सहकाऱ्यांनी प्रश्न विचारला की बुवा रमेश भाऊ, तुम्ही या क्षेत्रामध्ये एवढे यशस्वी झाला, शिक्षण क्षेत्रामध्ये कार्य केलं, तुम्ही सहकार क्षेत्रामध्ये कार्य केलं, तर या क्षेत्रामधले तुमचे मार्गदर्शक आणि गुरु कोण आहेत? त्यांना मी असं सांगितलं की मी कोण्याही एका माणसाचं नाव जर घेतलं तर तो इतर अनेकावर अन्याय होण्याची शक्यता आहे. त्याचं कारण असं की माझे प्रथम गुरु जे आहेत ते माझे आई आणि वडील आहेत. तालुक्यातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांशी, समाज बांधवाशी कसं वागावं, त्यांच्या कामाशी कसं समरस व्हावं, त्यांच्याकडे लग्न असतील, काही वाईट प्रकारचे प्रसंग असतील, त्यामध्ये सामील होऊन त्यांना कसा धीर द्यावा, हे हा जो गुण आहे मी माझ्या वडिलांकडून घेतला. ते मी आजही सातत्यानं करतो. हे आपल्या तालुक्यामधील सर्वांना जवळजवळ माहिती आहे. नीटनेटकेपणा, काटकसर, आपल्या नातेवाईकांसाठी संबंध कसे ठेवले पाहिजेत आणि कसं आपण वागलं पाहिजे, हा गुण मी माझ्या आईकडून घेतला. वक्तशीरपणा, प्रशासन शिस्त हा गुण स्वर्गीय अण्णासाहेबांकडून मी त्या ठिकाणी घेतलेला आहे.
कठोर परिश्रम करण्याचा गुण ज्या ज्यावेळी आम्ही शरद पवार साहेबांचं काम पाहतो, नेते आहेत आमचे, राष्ट्रीय स्तरावरील नेते आहेत, आमचे सुद्धा नेते आहेत. ज्यावेळेला उपमुख्यमंत्री अजितदादा आम्ही सर्व एकत्र पक्षामध्ये होतो, त्यांची काम करण्याची पद्धती पाहत होतो, त्यावेळी शिस्तबद्ध काम करण्याचा जो गुण आहे हा त्या पवार कुटुंबियाकडून मी घेतलेला आहे. आमचे हिदायतभाई मित्र आहेत मुस्लिम समाजाचे, पण त्यांचे अत्यंत सर्व समाजामध्ये सलोख्याचे संबंध आहेत. मुसलमान हिंदू असेल, मुसलमान असेल, पाटील असेल, कुणबी असेल, सलोख्याचे संबंध ठेवण्याची कशी पद्धती आहे याचा अभ्यास मी हिदायतभाईच्या कडून शिकलो. वेळ प्रसंगी नुकसान झालं तरी चालेल, पण स्पष्ट वक्तेपणा हा गुण आदरणीय दादासाहेब म्हणतात. बरेच लोक रागावतात, दादासाहेब असं बोलतात, दादासाहेब तसं बोलतात, पण बरेचदा त्याशिवाय पर्याय नसतो. म्हणून म्हणून कधी कधी दादांच्या त्या गुणाचाही आम्हाला वापर करावा लागतो. तसेच स्वर्गीय वसंतरावजी धोत्रे साहेब, मधुकररावजी भोईबार, स्वर्गीय भाऊसाहेब लहाने, डॉक्टर जयंत कोरपे साहेब, रावसाहेब शिवपूरकर, याकूब पटेल साहेब, पुंडलिकराव भाऊ चौधरी यांच्याकडून अनेक गोष्टी मला आत्मसात करण्यात आल्या. अशा प्रकारे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असताना ज्यांच्याकडे चांगले नेतृत्व गुण आहेत त्या सर्वांकडून तो मी घेण्याचा प्रयत्न केला आणि वेगवेगळ्या स्तरातील लोकांमध्ये संपर्कामध्ये क्षेत्रात काम करू शकलो आणि यशस्वी झालो. ही बाब आपणासमोर खुलेपणानं सांगताना मला अत्यंत आनंद होत आहे. कौटुंबिकदृष्ट्या अनेक राजकीय आपले एकमेकाचे प्रसंग असतात, पण आपल्या कुटुंबासंदर्भामध्ये एकमेकाला माहिती नसते. आपण खरेदी विक्रीच्या निवडणुकीत काम करतो, एखाद्या कृषी उत्पन्न बाजार वर्षावर वर्ष सोबत असतो, कौटुंबिक परिस्थितीबद्दल फारशी माहिती नसते, पण त्याची थोडा थोडी माहिती, कारण आता खूप वेगवेगळ्या भागातले लोक या ठिकाणी जमलेले आहेत, ते सुद्धा सांगणं आवश्यक आहे. आमचं सहा भावांचं कुटुंब आहे, पस्तीस वर्ष आम्ही जवळजवळ एकत्र होतो. वडिलांच्या मृत्यूनंतर माझे ज्येष्ठ बंधू पंजाबरावजी हिंगणकर आणि डॉक्टर हिंगण विश्वासराव हिंगणकर यांनी मला पुत्रवत प्रेम दिलं आणि खूप आधार दिला.
काटा लागला तर फक्त
त्यानंतर माझे लहान बंधू आहेत तीनही, दादाराव पाटील, सुधाकरराव ॲडव्होकेट हिंगणकर यांनी अक्षरशः मला वडिलासारखं प्रेम दिलं. त्यांनी मला एक कोणतंही काम करू दिलं नाही, कुठली तक्रार केली नाही.
जेवण जेवण आले का? जेवण चाललं ना.
पत्नी असतील, त्यांनी आपले नियमित जे काम आहेत त्यामध्ये कशाची कमतरता पडू दिली नाही. आपले कपडे वेळेवरती, जेवण, कुठं जायचं असले तर बॅग भरायची असेल, आमच्या सुना, बहिणी, माझी मुलं, पुतणे, नातवंडे यांनी मला अत्यंत आदर केला. माझ्या जीवनामध्ये मला खूप प्रेम दिलं. त्यामुळे राजकीय क्षेत्रामध्ये मी काम करून यशस्वी होऊ शकलो ही बाब विशद करताना मला संकोच वाटत नाही. अशा प्रकारे लहान भावांसोबत विश्वास टाकल्यामुळे मी त्यांचे फारसं काही बरं शकलो करू शकलो असे राजकारणातून असं असं नाही, बरेचदा नुकसान पण झालं, परंतु त्यांनी मला सांभाळून घेतलं. त्यांच्या ऋणातून मी कधी मुक्त होऊ शकत नाही. आज मी पंच्याहत्तर वर्षाचा झालो. आपला अमृत महोत्सव आपण या ठिकाणी साजरा केला. उद्यापासून शहात्तराव्या वर्षात पदार्पण करणार आहे. मला अनेक सहकारी म्हणतात, बुवा, आता इथेही बरेच जणांनी म्हटलं की का हो काय तुम्ही पंच्याहत्तरचे झाले की काय असं वाटत नाही. मग मी खरंच पंच्याहत्तर झालेलो आहे. माझी जन्मतारीख तीन एक एकोणीसशे पन्नासच आहे. माझं जीवनमान साधारणपणे राजकीय क्षेत्रात असल्यामुळे फार अनियमित आहे. जेवण अनियमित, झोपणं अनियमित, खानपान अनियमित, परंतु मला सुदृढ आयुष्य परमेश्वराची कृपा आणि सहकारी मित्रांचे आशीर्वाद माझ्या पाशीटी असल्यामुळेच शक्य झालं. त्या सर्वांचा मी या ठिकाणी ऋणी आहे.